पाचव्या वर्षी मल्लखांब सुरू करता येतो, ॲट एज ऑफ फाईव्ह.
वयाच्या.
त्याच्या आधी करू नये, कारण हाडं लवचिक असतात, त्यामुळे डिफॉर्मिटीज होण्याची शक्यता असते. आणि there is no higher age limit. म्हणजे माझ्याकडे शांतीलाल संघवी नावाचे गृहस्थ आले होते, ज्यांनी वयाच्या ब्याऐंशी वर्षी मल्लखांब शिकायला सुरुवात केली. एक बायपास ऑपरेशन झालेलं होतं, पण तरीसुद्धा त्यांनी चिकाटीने मलखांबाचं प्रशिक्षण घेतलं. आणि जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही इकडे मलखांबाची पहिली विश्व अजिंक्यपद स्पर्धा घेतली, ज्याच्यात पंधरा देशांनी भाग घेतला होता, त्याच्या उद्घाटनाला त्यांनी मलखांबाचं डेमॉन्स्ट्रेशन दाखवलं when he was eighty nine years of age.
हम्म.
हे डॉक्टर रुपिन शाह याचं उत्कृष्ट उदाहरण आहे.
हम्म.
He is number one urologist in India. बऱ्याच वेळा परदेशात जात असतात, पण ते कसं सकाळी इकडे येतात, मल्लखांब करतात, इकडेच आंघोळ करतात आणि कपडे बदलून डायरेक्ट एअरपोर्टवर जाऊन विदेशात जातात. मग इतकं त्यांचं पॅशन आहे.
पॅशन.